पण याची मी पण तेवढा लांब पण याची स्पीड ब्रेकर.
हो.
प्रॉपर्टी टॅक्स संदर्भात काही आपण नोटीस दिलाय काय?
अ, ब्र प्र ब प्रभागामध्ये वाधवा बिल्डर्स यांच्या नावे ओपन लँड टॅक्स बाकी होता चौवेचाळीस लाख अंदाजे. तर अ, त्यांच्या जी मिळकत आहे त्या ओपन लँड टॅक्स त्या लँडवरची अ, शिवलीला सोसायटी म्हणून, तिथे त्यांचे पाच अ, सदनिका ज्या रिक्त होत्या त्या सील केल्या, कारण त्यांनी ओपन लँड टॅक्स भरला नव्हता. अ, यापुढे देखील महापालिकेअंतर्गत जेवढे थकबाकीदार आहेत त्यांनी त्यांचा थकीत मालमत्ता कर कराचा भरणा करावा, अन्यथा महापालिका त्यांच्या मालमत्ता या जप्त आणि सील करण्याची कारवाई यापुढे देखील चालू राहणार आहे.